हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत सुक्या झिंग्याची चटणी. तर झिंगे घेतलेत बघा, तर झिंगे थोडंसं साफ करून भाजून घ्यायचेत. भाजले की झिंगे एकदम छान होतात. जरा जास्त घेतले झिंगे मी भाजून ठेवत आहे. तर झिंगे आता भाजून झालेत बघा, आता फोडणी करून घेऊया. तर फोडणीसाठी तेल घेतले, त्यानंतर लसणाच्या एक ते दोन पाकोळ्या घेतलेल्या आहेत, दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतल्यात, एक मोठा कांदा घेतलाय बारीक चिरून. तर कांदा, मिरची, लसण छान मस्त परतून घ्यायचे. त्यानंतर थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट आणि कोथिंबीर टाकायची. आता सगळे मसाले ब्राऊन झाले, परतून झाले की मग त्याच्यामध्ये आपण झिंगे ऑलरेडी भाजून घेतलेले आहेत ते टाकून घ्यायचे. आता ते टाकल्याच्या नंतर थोडंसं एक पाच मिनटं परतून परतून घ्यायचे, म्हणजे एकदम कुरकुरीत अशी चटणी रेडी होते. आणि तुम्हाला जर रश्याची चटणी हवी असेल तर तीसुद्धा रेसिपी मी अपलोड केलेली आहे माझ्या चॅनलवर, तर चॅनलवर सर्च करून बघू शकताय. आता वरतून कोथिंबीर टाकून घेतली आणि एक पाच मिनटं छान परतून घेतले. आता थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं, मीठ थोडं कमीच टाका कारण झिंगे थोडेसे खारट असतात. तर बघू शकताय तुम्ही कलर किती छान आलाय. तर चटणी आपली रेडी झालेली आहे. तर चपाती, त्यानंतर भाकरी कशासोबतही खा, एकदम भारी लागते. आणि झाल्याच्यानंतर तव्यावर थोड्या वेळ तशीच ठेवायची, म्हणजे चांगली कडक होते. आता गॅस बंद करून घेतला मी. तर चटणी झाली आहे आपली करून. तर रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.